प्रश्न राहिला माझ्या मतदारसंघाचा. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरुद्ध लढत नाही. प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आहे ना, नाही तर काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा. आता एक महिनाभर चालेल. समाजामध्ये असेही काही लोक लागतात जे निंदा करणारे असावेत. आता अलीकडे मी तयार करायला लागलो काही लोक. मी पुन्हा एकदा मला इथं बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं, राजीव आवळेजी आमचे इचलकरंजीहून आले, आमचे जुने मित्र आहेत ते, अनेक वर्ष आम्ही एकत्रित काम करतोय, ते इथं आले, मौलासाहेब आले, त्यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो. आणि आता काय आहे, सुकुमार कांबळेंच्या आधी मी का बोललो, मला आरतीला जायचंय, आष्ट्यात देवदर्शनाला गणपतीला जायचंय, त्यामुळं तिथं 5:30ची मुदत होती, त्यामुळं मी तुम्हा सगळ्यांची, कांबळे सरांची नम्रपणाने परवानगी घेतो आणि पुढच्या मार्गाला जातो. धन्यवाद. चला.